नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज. पुलवामामध्ये जवानांनी 2 ते 3 दहशतवाद्यांना घेरलंय. जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू असून यात 3 जवान जखमी झालेत. पहाटे 3 वाजल्यापासून ही चकमक सुरू असल्याची माहिती आहे. जखमींमध्ये एका मेजरचाही समावेश आहे. मात्र 2 ते 3 दहशतवाद्यांना जवानांनी घेरलंय. पुलवामामध्ये ही चकमक सध्या सुरू आहे, अजूनही सुरू आहे. पहाटे 3 वाजल्यापासून जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू असून यामध्ये 3 जवान जखमी झाल्याचं कळतंय. पहाटे 3 वाजल्यापासून ही चकमक सुरू आणि या जखमींमध्ये एका मेजरचाही समावेश. पुलवामा दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सैन्य पेटून उठलंय, सारा देश पेटून उठलाय आणि त्यानंतर आता जवानांनी 2 ते 3 दहशतवाद्यांना घेरलं असल्याची माहिती मिळतेय.